मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियाजवळ बुधवारी झालेल्या अपघातात शिरपूर तालुक्यातील तीन वर्षीय बालिकेचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. माही सायराम पावरा, वय तीन, राहणार पळासनेर असे मयत बालिकेचे नाव आहे. अठरा डिसेंबर रोजी मुंबई येथील गेटवे ऑफ इंडिया परिसरातील समुद्रात इंजिन चाचणी सुरू असलेल्या नौसेनेच्या स्पीड बोटीचे इंजिन बिघाडामुळे नियंत्रण सुटले आणि एलिफंटा बेटावरून गेटवे ऑफ इंडियाकडे प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या जहाजवर धडकल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात तेरा जणांचा बळी गेला. त्यात आई वडिलांसह गेलेल्या शिरपूर तालुक्यातील पळासनेर येथील तीन वर्षीय बालिकेचा देखील समावेश आहे. शिरपूर तालुक्यातील पळासनेर येथील मेडिकल चालक साईराम भिलू पावरा व त्याचा मित्र राजेश इकलाल पावरा हे पर्यटनासाठी मुंबईत गेले होते. दरम्यान हा भीषण अपघात झाला. या अपघातात नव्याण्णव जणांना वाचविण्यात यश आलंय, तर स्पीडबोटवरील तिघांसह तेरा प्रवासी मयत झालेत. त्यात शिरपूर तालुक्यातील तीन वर्षीय माही सायराम पावरा हिचा देखील समावेश आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.